स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. सुधीर मुनगंटीवार यांना मनपूर्वक धन्यवाद. त्यांनी अतिशय महत्त्वाचा विषय सत्ताधारी पक्षात मध्ये असताना सुद्धा शेतकऱ्याच्या बाजूनं तुम्ही आवाज उठवलेला आहे आणि जे विरोधक बाहेर जाऊन पायऱ्यावर बसलेले आहेत त्यांनी तर सत्ताधाऱ्यांनाच विरोधाच्या बाक बाकावर बसून त्यांना पण ती पण जागा त्यांना भरून काढायची वेळ आलेली आहे. मुनगंटीवारांनी जो विषय उपस्थित केला आहे ना तो फार महत्त्वाचा आहे की शेतकऱ्यांना सौर पंप दिले जात आहेत आणि सौर पंपाच्या बाबतीमधली सगळ्यात मोठी अडचण ही की खराब झाल्याच्या नंतर दुरुस्ती लवकर होत नाही. म्हणजे जे एरवी त्यांना चोवीस तास आणि चांगली वीज पुरवठा करायला पाहिजे ते आपण आज तागायत करू शकलेलो नाहीत. शेतकऱ्याला त्या त्याच्या वीज पंपांच्यासाठी म्हणून कुठलंही मीटर नसतं, त्यांना आपण फुकट वीज कशी करतो अशा नावानं जी टीका होत होती, मुनगंटीवारांनी आता जो मुद्दा उपस्थित केला आम्ही तो मुद्दा आता पुढे नेऊ इच्छितो. आम्ही वारंवार असं म्हणत आलेलो आहोत शेतकरी चळवळीमध्ये अक्षरशः एकोणीसशे ऐंशी पासून भीक नको हवे घामाचे दाम आणि उत्पादन खर्चावर आधारित रास्त भाव आणि नव्वदच्या नंतर तर मग रास्त भावही मागणी बाजूला ठेवून फक्त बाजारपेठ द्या, मोकळी करा, आम्ही आमचा भाव मिळवून घेतो. इतकी क्रांतिकारी मागणी एकोणीसशे नव्वद पासूनच चालू आहे. आता विषय कुठे येतो माहिती आहे का? ह्या तुम्ही आम्ही तुम्हाला वीज पंप देतो, सोलारचे पंप देतो, तुम्हाला फुकट देतो, तुम्हाला काय म्हणता येईल तुझा विमा काढून देतो, हे काय चाललंय? कोणी सांगितलं फुकट द्यायला? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठेही आज तागायत ग्रामीण भागामध्ये किंवा ह्याच्यामध्ये चोवीस तास आणि पुरेशा दाबाची वीज उपलब्ध झालेली नाहीये. शेतकऱ्याला वीज फुकट द्यायला सांगितलं कोणी होतं? बिना मीटर वीज द्यायला सांगितलं कोणी होतं? आता तर नवीन इतकं चांगलं तंत्रज्ञान आलेलं आहे, कुठल्याही पद्धतीनं तुम्ही शेतकऱ्याला अतिशय चांगलं स्मार्ट मीटर बसवा, शेतकरी त्या सगळ्याची किंमत मोजायला तयार आहे, प्रोव्हाइडेड that त्याला उत्पादन खर्चामध्ये हे दगडू म्हणजे हे पकडण्याची संधी दे पाहिजे ना. माझा उत्पादन खर्च म्हणून तो जो शब्द होता उत्पादन खर्चावर आधारित रास्त भाव पाहिजे. कशामुळं? उत्पादन खर्चामध्ये जर माझा हा सगळा खर्च होणार असेल तर तो मी गृहीत धरेल, हिशोबामध्ये मांडेल आणि नंतर त्याच्याप्रमाणे मी माझा भाव ठरवेल. मग तुम्ही भाव ठरवण्याच्या मध्ये येऊ नका. ह्यांची अडचण कशी आहे माहिती आहे का? ह्यांना दाखवायचं असं की आम्ही शेतकऱ्याला वीज पंप फुकट दिले, शेतकऱ्याला शेततळ्यासाठी अनुदान दिले, शेतकऱ्याला एकरी अमुक तमुक दिलं, हे सगळं दाखवायचं आणि बदल्यामध्ये शेतमालाचा भाव तो जेव्हा ठरवतो तेव्हा त्याचा गळा पकडायचा. हा कट हा आहे. मुनगंटीवार जेव्हा म्हणतात की भरल्या ताटावरून उठवायचं, तुम्ही जे सांगतात आता वीज पंपाच्या बाबतीमध्ये आणि कृषी म्हणजे सोलार कृषी सौर ऊर्जेच्या वरती चालणाऱ्या पंपाच्या बाबतीमध्ये आम्ही ठरवूत ना. माझं घर आहे, माझ्या घरावरती मी सोलार पॅनल बसवलं नाही तर काय करायचं ते मी करेल.
सरकारने सरकारचं काम करावं ना. तुम्ही आत्ता सुद्धा सगळ्या शेतकऱ्यांना अक्षरशः मीटर लावून वीज द्या चोवीस तास. जसं तुम्ही एखाद्या शहरामध्ये M I D C area उभा करता, तुम्ही काय करता तिथे? सगळ्यात पहिल्यांदा रस्ते केलेले असतात, सगळ्यात पहिल्यांदा तिथे वीज दिलेली असते, सगळ्यात पहिल्यांदा त्या ठिकाणी चोवीस तास पाणी उपलब्ध करून दिलेलं असतं, सगळ्यात पहिल्यांदा त्या कारखान्यातून बाहेर पडणारा माल वाहून नेण्याच्यासाठीची व्यवस्था म्हणजे रस्ते आणि बाकीचे सगळे तयार करून दिले जातात हातामध्ये. आणि बऱ्याच ठिकाणी तर काय म्हणता येईल त्याला, जे सगळे महामार्ग आहेत, महामार्गाला लागून कसा हा विभाग असावा किंवा तिथून रस्ता काढून तो महामार्गाला कसा जोडलेला असावा, रेल्वेला जवळ कसा असावा, किंवा जेव्हा मोठे मोठे कंटेनर ह्याच्यावरून उतरतात आपल्या बंदरांवरती, तिथून ते वाहून न्यायची सगळी व्यवस्था, किंवा उलट हा तयार झालेला कारखान्यातला माल बंदरापर्यंत पोहोचायची कशी व्यवस्था. म्हणजे आत्ताची गोष्ट आहे, समृद्धी महामार्गाला छत्रपती संभाजीनगरमधला Shendra M I D C area जोडायचा असेल तर ते एक नवीन त्याच्यासाठीच इंटरचेंज, नवीन एक तिथं हे करून देतात, त्यांना मार्ग उपलब्ध करून द्यायला लागलेत. का तर एम I D C मधला माल सरळ समृद्धीवर चढावा आणि तिथून इगतपुरीपासून जर वाढवण बंदरापर्यंत रस्ता आला की म्हणजे छत्रपती संभाजीनगरच्या औद्योगिक वसाहतीमधला माल सरळ बंदरावरती जाऊन परदेशात निघून जाईल, इतकी व्यवस्था तुम्ही करता, इतका त्याचा विचार करता, आणि ह्याच्यातलं काहीच तुम्ही शेतकऱ्यांच्यासाठी करत नाही. शेत म्हणजे सरकारने जे करायला पाहिजे की ग्रामीण भागामधले पक्के बारमाही रस्ते. आत्ताची आजचीच बातमी आहे, कालची मला वाटतं बातमी, म्हणजे काल बातमी आलेली म्हणजे परवाची घटना असावी ती, की अंत्ययात्रा कशी पाण्यातून काढावी लागली, नदीवरती पूल नसल्यामुळे कसे लोकांचे हाल झाले. जे लोक शक्तिपीठ महामार्गाला विरोधाच्या बातम्या लावतात मोठ्या मोठ्या, त्याच पत्रकारांनी बदमाशांनी आता अंत्ययात्रा पाण्यातून कशी काढावी लागली नदीवरती पूल नसल्यामुळे ह्याच्या बातम्या दिल्या. तुम्ही तिकडे विरोधात आहेत. रस्त्याच्या, पुलाच्या, महामार्गांच्या, त्याच्या रुंदीकरणाच्या, ते बाकीच्या सगळ्या गोष्टी करता वारंवार ही मागणी झालेली आहे. जसं तुम्ही उद्योगांच्या साठीच्या सोयी करून देता, त्यांच्या निर्यातीला प्रोत्साहन देता, आणि उलट शेतीसाठी मात्र, म्हणून आपल्याकडे ती म्हणे ना, सतीच्या घरी बत्ती सिंदळीच्या दारी हत्ती. जो प्रत्यक्ष मेहनत करतोय तुम्हाला परकीय उत्प चलन मिळवून देऊ शकतो, त्याच्यापर्यंतच्या कुठल्याही सोयी सवलती पोहोचू दिल्या जात नाहीत. ग्रामीण भागात रस्ते बारमाही का नाहीत? मी तुम्हाला एक साधा प्रश्न विचारतो, ह्याचा सरळ संबंध शेतमालाशी आहे. कारण की शेतमालाची बाजारपेठ प्रत्यक्ष आपल्या शेतामधून दुसरीकडे पर्यंत खांद्यावरून त्याला मा-, ते उचलून न्यावं लागतं, कारण की बऱ्याच ठिकाणी रस्ते नसल्यामुळे बैलगाडी पण जात नाही. शेतांचा जो भाग असतो सगळा, खरं तर शेत रस्ता नावाची संकल्पना अशी की दोन शेतांच्या बांधावरून तरी किमान गाडी वाट तरी असली पाहिजे. मग हे कधीच विचार केला नाही जो तुम्ही एम I D C मध्ये करता. तुम्ही जर बऱ्याच तालुक्याच्या ठिकाणी बंद पडलेल्या, सुनसान विराण झालेल्या, पडक्या हवेलीसारख्या वाटणाऱ्या अशा M I D C area आहेत सगळे, औद्योगिक वसाहती, जाऊन पहा तिथं रस्ते केले तेव्हाचे त्या काळातले, विजेचे खांब उभे आहेत आणि पाण्याचे कनेक्शन आहेत, प्रत्यक्षात काहीच नाही तिथं.
आणि नेमकं इथं त्याच पद्धतीनं गावोगाव शिवारं जी वस पसरलेली आहे सगळी, त्या ठिकाणी ह्या सोयीच नाही आहेत. एकाने दिल्या हे करायला सोडून देऊन तुम्ही शेतकऱ्याला वीज पंप काय देतो आणि त्याला ते सोलारचं पॅनल काय फुकट देतो आणि शेततळ्याला काय पैसे देतो, ही काय भीक मागे धोरणं लावलेत. नेहरूंच्या समाजवादी काळातल्या ह्या सगळ्या धोरणांवरती आम्ही कडाडून टीका करत आलो. आणि आताचं सगळं हे मोदी सरकार किंवा इथलं देवेंद्र सरकार जर त्याच पद्धतीनं वागणार असेल तर तुमच्यामध्ये आणि काँग्रेसमध्ये फरक काय राहिला? सुधीर मुनगंटीवार जो आरोप करतायत तो असाच ह्याच पद्धतीनं हेच लोक सगळे आरोप काँग्रेसच्या सरकारवरती करत होते ना. मग परत तेच आलं, सरकार समस्या क्या सुलझाए, सरकार खुद समस्या आहे, किंवा शेतकऱ्याचं मरण हे सरकारचं धोरण आला ना परत तोच विषय. सरकार कोणाचंही असो, शेतमाल आत्ताचं जर खरीपाचं जे पूर्णच्या पूर्ण हंगामी याच्यामध्ये विजेचा काही संबंध नाही. त्याच्यामुळे मुनगंटीवारांनी उपस्थित जरी प्रत्यक्ष पावसाळी अधिवेशनात हा प्रश्न केलेला असेल तरी त्याचा आत्ता काहीच संबंध नाही, कारण की सगळी खरीपाची पेरणी पावसाच्या पाण्यावरती होती. जो खरीपाचा शेतकरी त्याला वीजच लागत नाही, कारण की त्याच्याकडे पाणीच नाही. कोरडवाहूचा शेतकरी येतो, उपसणार काय? उद्या वीज पंप आत्ता दिले तरी पाणी कुठून उपसायचं आणि द्यायचं कुठे? एवढं मोठ्या शेतामध्ये पाणी झालेलं आहे आत्ता. त्याच्यामुळे आत्ताचा मुद्दा नाही हा, हा हिवाळी अधिवेशनात उपस्थित करायचा मुद्दा आहे. पण हरकत नाही, तुम्ही वेल इन ॲडव्हान्स आधीच उपस्थित केलात. आमची सरकारला मागणी आहे, ही सगळे फुकटाफाकटी धंदे बंद करा, तुम्ही काही मध्ये पडायची गरज नाही आमच्या. आम्ही स्वतंत्रपणे हे जे सगळं तुम्ही करता आहात त्याचं काहीच न करता तुम्ही आम्हाला मोजून वीज द्या. कुठलंही इनपुट जे असो किंवा आम्हाला खतं बाजारभावानंच मिळू द्या, आम्हाला कीटकनाशकं कीटनाशकं जे काही खरेदी करायचे आम्ही सगळं बाजारभावानं करू. आम्हाला काही आमच्या शेतावरती रोजगार हमी योजना राबवून मजुराची सोय करायची गरज नाही. आमच्यावरती काही उपकार करू नका आणि काय आवड नका. सगळ्या शेतकऱ्याला इतकी अक्कल आहे की त्याला जो काही खर्च लागेल त्याचं उत्पादन काढण्याच्यासाठीचा तो सगळा खर्च त्याला त्याच्या उत्पादन जेव्हा तो त्याची किंमत ठरवतो तेव्हा ती गृहीत धरू द्या, इतकंच फक्त स्वातंत्र्य द्या. तुम्ही मध्ये पडूच नका, काही गरज नाही या सगळ्या फुकट्या फाकट्या योजनेची हे करायची. मुनगंटीवारांनी अतिशय नेमक्या प्रश्नाला हात घातलेला आहे. आम्ही मागणी करतो की तुम्ही सोलार तुम्ही सोलारचं वाटप काय आणि कसं करायचं ते तुमच्या तुम्ही त्याच्या सबसिड्या वगैरे सगळं देऊन तुम्ही जे कराल, ह्याच्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही शेतकऱ्याला मीटर लावून चोवीस तास पुरेशा दाबानं वीज द्या. शेतकऱ्यांना काय करावं त्याचा प्रश्न आहे, पण बदल्यात दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याचा भाव जेव्हा वाढलेला असतो तेव्हा खबरदार त्याच्या भावाला हात लावतात तर त्याचा गळा धरतात. जेव्हा परदेशामध्ये कापसाचे भाव वाढलेले असतात तेव्हा तुम्ही निर्यात बंदी करून भाव पाडता, हे जे खेळ आहे. किंवा सोयाबीनचं सुद्धा तुम्ही आयात करून जेव्हा भाव पाडता, डाळीचे भाव आयात आणि निर्यात आयात निर्यात धोरणाचं शस्त्र दुधे दुधारी वापरून सोयीप्रमाणे कधी निर्यात बंदी कधी आयात बंदी करून तुम्ही भाव पाडता किंवा बाहेरचा माल आयात करून भाव पाडता, हे खेळ बंद करा. आम्हाला कुठल्याही फुकटम फाकटी सोलार we solar कृषी पंपाची गरज नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.